नमस्कार. प्रथमतः माझं नाव साजन राजाराम मुसळे. मी इंदिरानगर ठिकाणी राहतो गुरुळीमध्ये. पहिल्यांदा सरांचे हे पाहिल्यानंतर कामाचं जे नाही का प्रतिक्रिया पाहिल्यानंतर अलीकडच्या या 5 वर्षामध्ये गुरुळी गावामध्ये पहिला पाऊस झाल्यामुळे जोरदार मुसळधार पाऊस झाला. त्याच्यामुळे जे काही आमचे गरीब वस्ती त्या वस्तीतून जे पाणी येत होतं त्या पाण्यामुळे मोठा प्रवाह आल्यामुळे घरातनी लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं. पाणी गेल्याच्या नंतर घरामध्ये अस्तव्यस्त व्यवस्थित शेगडी, दिवाण, कपाटे सगळी वाहून गेल्यामुळं आमच्या घराशेजारी एक पूल झालेला आहे. साखो बांधायचं प्रयत्न सरांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे घडला. त्यामुळे सरांनी त्वरित 1-2 महिन्यामध्ये सारा पुलाचं काम लगेच चालू केलं. आमच्या गावामध्ये 2 कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्यांनी सगळ्या चांगल्या पद्धतीने कामं मार्गी लावली. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित रांकेला लावलं. सरांच्या माध्यमामुळे सगळं व्यवस्थित रांकेला लागल्यामुळेच मी त्यांचे आभार मानतो. युवा म्हणून सरांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर सरांच्या प्रत्येक गोष्टीत मोलाचा वाटा असतो. कुठल्या गोष्टीचं अडचणी येत नाहीत, काय नाहीत. त्याच्यामुळे सरांचा कायम सरांचा पाठीमागं हात असतो.
गुरळी गावामध्ये. आणि गुरळी गावामध्ये माझ्या मते जुनं जनरेशन म्हणजे जुनी पिढी, नवी पिढी हे सगळ्यांचं कोलॅबोरेशन इथं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे असा, एक एक करून मला उत्तर द्यायचं काय. आत्ता पुरंदरला न्याय कोण देईल तुमच्या मते?
संजय जगताप.
तुमच्या मते?
संजय जगताप सर.
तुमच्या मते सर?
ओनली बापू.
ओके. तुमच्या मते?
संजय जगताप.
तुमच्या मते?
संजय जगताप.
तुमच्या मते? बरं. प्रश्न माझा असा आहे की आपला नेता निवडायचा आपल्याला हक्क आहे, बरोबर? पण हा नेता आपण का निवडतोय याचं मला उत्तर द्यायचं. ठीक आहे, एक ओळीत, अगदी एका ओळीत तुमचा नेता का?
अगदी 0 मिनिटात सांगतो की नेता का निवडायचा, की सर्वसाधारण आमच्यासारख्या तळागाळातल्या लोकांना संघर्षाची ठिणगी न टाकणारा नेता आम्हाला लागतो, की आमचं भाऊ भाऊ आम्ही एकत्र व्हायचं.
एका वाक्यात का तुमचा नेता का संजय जगतापच का किंवा बापू शिवतारेच का? एका ओळीत.
सरांच्या माध्यमातून जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक गोष्टीची आमची कामं पूर्णपणे पार पडतात.
एका वाक्यात तुमचा नेता का?
गेल्या वर्ष 10 वर्षातली कामं आणि ह्या गेल्या 5 वर्षातली कामं पाहता फक्त शिवतारे बापूच.
तुमचा नेता कोण?
संजय जगताप.
का?
विकास कामं जो शब्द टाकला, आम्ही जो शब्द टाकला तो शब्द 100% आमचा पूर्ण झालेला आहे.
तुमचा नेता कोण?
संजय जगताप.
का?
आमच्यासाठी त्यांनी भरपूर केले.
तुमचा नेता का?
संजय जगताप. विश्वास जुना, आमदार पुन्हा.
आज आपण आलेलो आहोत गुरळी गावामध्ये, पुरंदर तालुक्यातील गुरळी गावात आलो आहे आणि माझ्याबरोबर एक आजी आहेत, शेतकरी आजी. नमस्कार आजी, कशा आहात? तर आज तुम्हाला प्रश्न माझा असा आहे की आपला लाडका आमदार कोण?
नाव हिराबाई विलास खेडेकर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आमचे लाडके आमदार संजय जगताप, त्यांनी आमच्यासाठी संपूर्ण गावासाठी संपूर्ण काम केलं, सगळं व्यवस्थित केलं. आम्हाला आहे ना जिकडं नाही तिकडं नेलं, जिकडं नाही तिकडं कामं केली. आम्हाला कुठेही म्हणून काही त्यांनी कमी पडून दिलं नाही. कुठं वारीला पंढरपूर आहे, शेगाव आहे, काशी आहे, औरंगाबाद आहे, आणखीन परत बाळूमामा आहे, चौकडं नेलं, जिथं नाही तिथं काम केलं. हा, आणि त्यांनी एवढा पाऊस आला तरी एवढा मायामध्ये माया, एवढ्या रानाच्या पाखर आला, संजय जगतापांनी आम्हासाठी केला निवारा. सर म्हणजे आमच्या जीवाचे प्यारे, जिकडं नाही तिकडं आम्हाला आजीशिवाय बोलत नाही, पाया पडल्याशिवाय जात नाही.
आणि साडी दिल्याशिवाय राहत नाही.
साडी मिळालीच नाही. दुसरी येतं साड्या आम्हाला जे काय केलं ना आमच्या आमदारांनी ते आम्हाला पुरा दिशा आहे. आमच्यासाठी जे नाही ते करतात आमदार, जिथं नाही तिथं बोलावतात आमचे आमदार संजय आमदार, जे आमदार संजय जगताप जिथं नाही तिथं जात्यात, येत्यात, नेत्यात, सगळं करतात. आणि जिथं पुढं जाईन ना तिथं अक्काशिवाय बोलत नाही. पण पोरं पार इथं जरी गणपती निघाला, देवी निघाली तरी मला खांद्यावर घेऊन नाचवतात आणि मी पण नाचते. कुठं शेगावाला गेलो, औरंगाबादला गेलो, 3 किलोमीटर मी एकटी नाचली. जिथं नाही तिथं जेवण खावण, जिथं कुठं काय असन तिथं सगळं केलं. आम्हाला काही कमी पडून दिलं नाही. जीवाला वाटत सपानं पडलं मला रात्री झोपाच्या बारामध्ये.
आज आपण आलेलो आहोत गुरळी गावामध्ये आणि माझ्या बरोबर आहेत, नाव काय तुमचं?
चंद्रकांत दादासाहेब खेडेकर.
खेडेकर सर आहेत. तर सर, तुम्हाला माझा हा प्रश्न आहे असा की आता 2024चं जे विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, तर या बिगुलमध्ये जेवढे लोक उभे राहिलेले आहेत, उदाहरणार्थ शर्यत दोनच लोकांमध्ये आहे, तर ते दोन लोक कोण आहेत आणि त्यापैकी तुमचा आवडीचा नेता कोण असेल?
आमचे आमदार संजय जगताप, त्यांनी या ठिकाणी आमच्या गुरळी गावामध्ये फार चांगलं काम केलेलं आहे. वरून निधी जसा येतो तो निधी या ठिकाणी बराचसा आमच्या गावामध्ये दिलेला आहे आणि विकासची कामं पण पुष्कळ केलेली आहेत. काय रोड म्हणा, पाण्याचं व्यवस्थापन म्हणा, काय लाईटचं व्यवस्थापन, हे सगळं चांगल्या रीती काम केलेलं आहे संजय जगतापने आमदारांनी. आणि आमचे सरपंच असेल, उपसरपंच असेल, काय आणि सनीसारखा हा कॉन्ट्रॅक्टर असेल, यांनी खूप चांगली कामं या ठिकाणी केलेली आहेत. गावचा विकास घडवण्याकरता यांचं फार मोठं योगदान आहे गावाकरता आणि ह्या गावाची प्रगती चांगली झालेली आहे आणि अजून होण्याच्या विचारामध्ये आहे. आणि आता विधानसभेला रस्ता, पाणी, आता पाण्याचं बी आता पाईपलाईनचं बरंचसं काम झालेलं आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गुरळी गावामध्ये आणि आपल्याकडे एक प्रगतिशील शेतकरी यांचा आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्ते सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी गोरख खेडेकर, माजी उपसरपंच गुरोळी. खरं सांगायचं म्हटलं तर 2019ला ज्यावेळेस लोकसभेची आणि विधानसभेची इलेक्शन झाली आणि पुरंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्या युतीची पहिली नांदी कैलासवासी या गुरोळी गावचे माजी सरपंच धर्माजी बाबुराव खेडेकर, मी रामगुरुजी, आम्ही एक सरांना जाऊन विनंती केली की सर, तालुक्याचं पुरंदर तालुका आपला ड्राय भाग म्हणूनच पहिला आत्तापर्यंत संबोधित केला जात होता, परंतु कुठंतरी दोघांनी एक पाऊल पाठीमागं घेऊन तुम्ही जर संजय सर आणि सुप्रियाताई तुम्ही जर एकत्र आलात, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जर एकत्र आली तर पुरंदरचा निश्चित चेहरामोहरा बदलत, यात काय दुमत नाही. आणि हाच शब्द तालुक्यातील नेत्यांनी ताईंच्यापर्यंत पोहोचवला. गावामध्ये एक छोटासा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि त्या ठिकाणी ताई उपस्थित राहिल्या. शपथपूर्वक त्या दोघांचंही काय त्या ठिकाणी बहीण भावंडाचं बोलणं झालं आणि आज तगायत त्या बहीण भावंडामध्ये कुठेही तडा गेला नाही. तर ज्या ठिकाणी निवडून आले आणि निवडून आल्यानंतर गावामध्ये आम्ही छोटासा सत्काराचा कार्यक्रम घेतला होता आणि कार्यक्रम घेतल्यानंतर आमच्या गावातील तरुणांनी, महिलांनी बऱ्याचशा त्या ठिकाणी गाराणी सांगितली गेली की गावामध्ये विकास नाही. कारण मला आठवतं आहे, माझं वय आता 64 संपलं आहे, 65वर मी पदार्पण करतो साहेब. आमचा गुरळी ते वाघापूर फाटा 3 किलोमीटर आणि 200 मीटर आहे, परंतु आज तगायत कधीही एक लगातार कधीही काम झालं नाही. परंतु आमदार साहेबांना आम्ही सगळेच कार्यकर्ते जुने सगळे आम्ही सगळे एकत्र गेलो. सरांना सांगितलं की सर, आमचं बाकीचं महत्त्वाचं गुरोळीचं जी नाक आहे ते रोड आहे आणि ते रोडचं काम 1 किलोमीटर झाला की 2 किलोमीटर शिल्लक राहायचे आणि ते दुसऱ्या ते 1 किलोमीटरचं टेंडर निघतो पाठीमागचा 1 किलोमीटर उखडायचा. ही अवस्था आज तगायत सगळ्यांची होती. वास्तविक सगळी लोक साक्षीदार आहेत. परंतु सरांनी आमचं गाव PMRDमध्ये बसवलं आणि PMRDमध्ये बसलं असल्यानंतर सरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला आवर्जून उल्लेख करावा लागेल, आमच्या गावचे एक सुपुत्र आहे प्रशांतजी खेडेकर, मंत्रालयामध्ये सावे साहेबांची ते PA आहेत.
त्यांचा प्रयत्न आणि सरांची संमती, कारण सरांची संमतीशिवाय तालुक्यामध्ये काम होत नाही आपल्याला माहिती असतात. कारण तो गावचा म्हणजे पुरंदर जसा ग्रामपंचायतचा सरपंच असतो तसा तालुक्याचा सरपंच तो असतो आणि त्यांच्या NOC शिवाय कुठे काम होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे. आणि सरांनी एक शब्द दिला होता 2019ला निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळेस इथं या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला आणि त्यावेळेस सरांनी सांगितलं की गोरखतात्या एक 4 वर्षांनी किंवा पुढच्या इलेक्शनला मी तुम्हाला कामं विचारणार आहे की तुमची कोणती कामं करायची बाकी आहेत. आणि खरंच सरांना आम्ही अभिनंदन कराल की आज गावामध्ये कुठेही वाडी वस्तीवरती किंवा गावामध्ये आमचा माणूस गाडीवरती असो किंवा अनवाणी चप्पल घालून गेला ना, पावसाळ्यामध्ये पायाला चिखलसुद्धा लागणार नाही, एवढी रस्त्याची अवस्था चांगली केलेली आहे. मी 1991पासून समाजकार्यात आहे, राजकारण थोडं पाठीमागं असतो, परंतु इलेक्शन झाल्यानंतर हाणामाऱ्या भांडणं वगैरे सगळे व्हायची, परंतु सरांची इलेक्शन झाल्यानंतर सरांनी आम्हाला एक ताकीद दिली की तुमचं गुरुचे नाव आम्ही ब्लॅकलिस्टला होतो पोलीस स्टेशनला, परंतु त्यांनी सांगितलं की जगतापांचं नाव जसं मी हे भांडणाचं कमी करणार तसं तुमच्या गावाचं नाव तुम्ही कमी करा. आणि सांगायला आनंद वाटतो की आमच्या गावामध्ये राजकीय क्षेत्रामधून साधी पोलीस स्टेशनला NC सुद्धा गेली नाही, NC सुद्धा गेली नाही. हा सगळ्यात आमचा विकास महत्त्वाचा आहे. गावामध्ये सगळी कामं झाल्यात, कुठेही काय राहिलं नाही. आणि राहिला प्रश्न तुम्हाला सांगतो की आज तगात मी सांगतो ना की शेतकऱ्यांनी ना शेतकऱ्यांच्यासाठी इतका तळागाळात जाणारा पहिला माणूस मी पाहिला आहे. आणि आम्ही त्यांना की 2019च्या अगोदरसुद्धा श्रावण बाळ म्हणायचो, त्याचं कारण एकच होतं, बऱ्याचशा बाया वगैरे आहेत, विधवा बाया आहेत, त्याच्यामुळं त्या बाईला सासवडसुद्धा माहीत नव्हतं. अशा व्यक्ती गावामधून बऱ्याचशा म्हणजे महिला, वृद्ध महिला अधिक त्यांच्याबरोबर चांगल्याही असतील, सगळ्या महिलांना काशी पाहिजे त्या ठिकाणी तीर्थक्षेत्रा ठिकाणी नेले आणि त्यांचा दुवा सरांना आहे. आणि अगदी मनापासून सांगतो की सगळे इथे एवढी गँग आहेत, अगदी आम्ही सरांच्याबद्दल अगदी तृप्त आहोत. अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आहे. आणि आमचं माझं तर वैयक्तिक मत की ही सरांनाच की सर 101% नुसते आमदारच नाही तर ते भावी मंत्री राहणार आहेत, ही आम्हाला काळ्या दगडावरची रेग आहे आणि निश्चित राहणार आहे. कारण सरांचं कामच तसं आहे की एक काम थोडं कमी केलं असेल पण संघर्षाची ठिणगी कुठे त्यांनी टाकली नाही, त्यामुळे तालुक्यामध्ये संघर्ष झाला नाही. आणि माणसाला आमच्यासारख्या सर्व शेतकरी गोरगरिबांना काय लागते माहिती आहे का की फक्त आमदार साहेबांनी सुखात दुखात सगळ्यात फक्त आलं, प्रेमाचे दोन शब्द बोलले, सरांना फोन केला, काही कार्यक्रम असो किंवा कसल्या अडचणी असो सरांनी स्वतः येऊन उल्लेख करतोय तुम्हाला की माझं एक थोडंसं म्हणजे काम होतं, सरांनी त्यांचा कार्यकर्ता अगदी रात्रीच्या 12:30 वाजता बरमळावरती आम्हाला त्या ठिकाणी भेटला. आमचं ते आयुष्याचा प्रश्न होता माझा तो, त्या ठिकाणी ती सरांनी सॉल्व करून दिलं. आणि मग अशा थोर महात्म्याच्या पाठीमागं जाणं म्हणजे माझ्यासारखं मूर्खाचं काम होईल. आणि म्हणून आम्ही त्याच व्यक्तीला परमेश्वर समजतो आणि त्यांनाच आमचा सर्वांचाच गुरुळीकरांचा सगळा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे. सर 101% या ठिकाणी आमदार आणि भावी मंत्री होणार आहे.